वाटी बरं काजू बदाम मामी खावा मामी खावा.
आ हा, मामी ही मामी मामी भाचा आहे तोपर्यंत टेन्शन घ्यायचं नाही.
वाटी
इकडे बघा जावाय बापू आहे तो. हे मामीला असं काजू बदाम खारी ठोस, इकडे बघा क्रीमचं बिस्किट पुढं हे असं दिलं ना मामीचं तुम्हाला टेन्शन नाही.
मामाने काय बी घेतलं नाही.
ती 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 जाऊ ती ती दोन चार कार घेत दोन चार टाकी मामीच्या वर टाकी दोन चार
पार्ले आणायचं का अजून? ए काय मामीसाठी काय ए, मामी लागतं. ए ही कुठे आहे ग खोबरं? कुठे आहे ग प्रियंका?
ए नका.
ते बघ घेतलं.
खोबरं कुठे या?
हाय की डब्यात.
अ, कुठल्या डब्यात आहे?
अजून एक वाटी दी,
था-
हाय फ्रेश डब्यात आहे.
वाटी दी
था?
मांड मामीची मोर ती काढून द्या.
मामी
मामी स्वागत बघा.
तिकडं मामी लोका ती कुठं कुठं कुठे गेलं?
डब्यात दुसरीकडं सामानात
टाक तू ठेवू इथं मोर बहुतेक.
दोन चार थांबा.
असेल.
ही कुठे आहे ग? खोबरं कुठे आहे? मामीला द्यायचंय मला. खोबरं कुठे आहे?
सामान इथं कप्प्यात असेल, कप्प्यात.
कुठे या? ते काढ लवकर मामीला लवकर पट दिसणं खायला दे. त्याशिवाय तुला सांग ती कळू दे की तिकडं तरी.
मामी खात्या का?
वा भाचा किती खाया घालताय सासरा.
उगा.
हा लाडक मामा तुम्हाला सांग.
म्हणजे
तो का तिथं हाय आणा.
हा कुठे या?
ते कप्प्यात आहे.
आणखी लवकर दे की, चल काढ काढ लवकर, काढ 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 लवकर.
आपल्या मामाला
दिलंय मी त्याला.
मामीसाठी का त्याच्या आईला इथं जीव का प्राण आम्ही करतोय.
हो का इथं.
कुठं काय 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 करावं कळत नाही. इकडं बघितलं का ही मामी?
मामा चमचे पोळ्या खायला.
ही ही खात नाही का?
आम्ही सोडतो ती ती पुऱ्या
सोडा
हो का चमचा.
वाट दोन चार घ्यायच्या.
सोडा सोडा लवकर लवकर सोडा.
अहो कसं काय पण म्हणत.
क- अगं मामी अगं याडपाट ती तब्येत तब्येत बघून तू बोलत जा मामीला.
समजा पि सगळा पिशवीत भराल.
ही तब्येत बघून. हा ही बघा, हा, द्या ही खोबरा खावा बरं मस्त बघे.
हो
पोळ्या खा की रे.
खावा लवकर,
सगळं पिशवीत भरते, खात नाही मी.
खावा खावा लवकर. तब्येत हा- परत आमच्या येता
ती मांडकी प्रियंका ती दोन चार पोळ्या मांड इकून
ए बाबा नको
कामा नाही,
इकून मांडकी दोन चार पोळ्या आणि दिसायला चांगली दिसते.
का प्रियंका, ए का ती काय बी म्हणते ती या.
आमच्या येता कामा नाही की बाबा मामी रात्री आलती खराब कस काय झाली
हो.
होय सा- उद्या सासरा म्हणे त्यांच्या मामा मामीला कसं जपतोय.
सकाळ जाताना. आ? आता मामा मामीने आमचं लय मोठं कन्यादान करून दिलेलं आहे. परत त्याला लग्नाचं बघितलेलं आहे, खाया पिया ही केलेलं आहे. त्याचं काय तर मग जी करतं त्यासाठी नको का करायला? होय मामा, बरोबर आहे का नाही? ज्याला नाही मग आम्ही कोणाची नावं घेतो का?
आंघोळ करा तुम्ही.
<laughs> आंघोळीवर आणलं का नाही मला?
नाही आलं, चहा आहे चहा.
होय? आंघोळीवर ज्यांनी केलं त्याची नाव घेतो ना. बळच कोणाची नाव घेतले का?
त्यांनी बी मस्त उपकार केलाय, पोरगी दिली.
काय केलं? लय मोठं केलं. सुखातले दुखातली गाणं सुखात घातली ना आमची लय मोठी.
होय? त्या ते बी मोडलं होतं.
लग्नाला विरोध केलता की मग त्यामुळे तर टेन्शन आहे मला.
अरे थोडं तरी खा.
ये, प्रियंका बरं आता काय कर, काय केलंय?
हा ये इथं बस खा,
पोहे मामाला पोहे दिलेत होय.
इथं बस की खा.
आणि मामीला एवढं दिलंय.
हा मग त्याला काय येतावा? दर दर की घे हातात तू ब्लॉग घे की मामीला विचार की बाया कंबर दुखती काय गारण माझं सांगायचं असलं सांग की काय.
नाही ग तुझं नको, घ्या की नको
हा
नको बाया, तुमचं एक शब्दाचा चार शब्द सांग.
हाय का त्या पोह्यात फरसाण टाकी मामीला,
नको.
काय झालं?
पोह्यात फरसाण टाकून दे की, शेव टाकी
लिंबू आहे का लिंबू?
पोळ्यात असतं ते फरसन.
मग काय.
काय पण नको सोमाचं ऐकू आपलं.
कोण म्हणलं?
हाय सकाळी हाय का आम्हाला येड्यात काढलं.
आहे का?
दर की मग आता ब्लॉग घे की बोल की आता मला घे की म्हणती आता.
घ्या पाच मिनिटात
हाय का
घ्यावा आता.
खाल्ल्या घरी होती मामा मामी, मी रात्री बळच ओढून आणलेत मित्रांनो हिकडल्या घरी.
ते कामात आहे का?
काय नाही आम्ही काय तुम्हाला सांगतो, हक्काचं ठिकाण एकमेव
इथलं.
तुम्ही म्हणा, एकमेव हक्काचं ठिकाण आमचं.
मग अशी बघा ह्यांनी व्हिडिओ घेतला होता, मला वाटलं कमीत कमी पाच मिनिटाचा तरी व्हिडिओ घेत्या, कशाचं काय चार अकराचा घेतलाय, म्हणजे चार मिनिटांवर अकरा सेकंद एवढाच घेतलाय. कसं तर घ्या म्हणलं, त्यातनं पण कट केला. तर सगळे मागाशी बघा नाश्ताही झाला मामांचा हे सगळ्यांचा. आणि मामा मामी जवळची मध्ये बघा कुठंतरी गेल्या होत्या, त्यांचं पाहून आहेत कोणीतरी, मावस बहीण का कोणतरी तिकडं गेल्या होत्या बघा. आणि मामा पण गेलो होता तिकडंच, तर आलात आता. मग तिकडं गेल्यानंतर मामा मामी स्वयंपाक केला, इथं भाकरी केला, चपाती खीर करत होते पण करून नाही दिला. भाकरी आणि डाळीची आमटी, मटकीच्या डाळीची आमटी केली तुम्ही बघा, डायरेक्ट शिजाय टाकले. आज स्वयंपाकाला त्याला उशीर झाला, कारण सगळ्यांच्या आंघोळ्या खाणं पिणं पंधरा ऑगस्ट असल्यामुळं लेकरांचं शाळेचं ह्याचं थोडा उशीर झाला. आणि दुर्गाला पण आताच आंघोळ घातली स्वयंपाक झाल्यानंतर. तर आता भांडी घासायच्यात, भांडी घासायच्या आधी म्हणलं खीर करावं शेवयाची, तसल्या बारीक शेवया असतात ना ते खीर करावं म्हणलं, विलायची खोबरं हे टाकून. तर खीर करून घेते. पाणी गेल्या नळाचं भांडी पडल्यात घासायचे, कधी येतंय पाणी काय माहिती. देवाची वात पण आहे बघा आणखी. आणि मामा मामी इकडं बसल्यात गप्पा मारत, ह्यांचे पण आहेत. मामी तर झोपल्यात दिवाणावर. राधू काय झालं?
आम्ही निघतोय आता.
हा काय झालं? काय करते ग दुर्गा तू? काय करते? तुझी वही घेते, वही घेते, फाडते.
बघ तिने काय केलं बघ.
काय कालच एक पान चिटकवलं होतं की मी
ते काही नाही, दोन्ही पण पाणी केले.
अशा खोड्या करते.
काय झालं?
चिटकवलं होतं ना काल एक पान, आणखीन फाडलं.
मम्मी माझ्या आता अख्खी वही संपली. लय अभ्यास.
एक काम कर, दुसरी वही करा आता, ह्याला पानं निसटायला लागले बरोबर.
माझं जरा बिंदाबाद काय काय
कसं व्हायचं? गप गप खाली बघ की जरा, दिसत नाही का तुला खाली पाय?
मग काय तेवढ्यालाच लागतो काय मामा? होय.
दीदीचा पाय दिसला नाही खाली तोडाला.
अहो, किती लय दिवस झाले तर काही नाही.
राधू लागले रडायला ग. गप गप गपच.
रानातले पिकं निघली नाही गो अजून किती पोरांचं.
तसं म्हणा की कामात.
हाणायची का तुला धरून? का तिला हाणलं? चुकून झालं का मुद्दाम केलं? राधू रडायला लागले की ही पण रडते.
मामा बघा बरं कसा भांडी वळतोय.
कुणी पण रडू द्या, लगेच ही रडते. चुकून लागलं ग तिच्याकडनं. काय झालं नेमकं एवढं?
अहो, तिने केली तिची सोय ह्याची काय.
हा आता गप बस की दुर्गा. नाही काय नाही, गप बसते राधू पण आता. गप नको रडू या. राधू रडते म्हणून ही पण रडायला लागली. तिला शांत केली की मी आता. तो तो पण गप बस आता. गप नाही माझ्या बाबूला नाही, चुकून लागलं चुकून. अरे देवा, होय वा. अ ही बघा की कशी रडायला लागली. ही रडते म्हणून हे पण रडायला लागले. तिला खवळले र दुर्गाला.
अगं माया माग नको साडेसाती लाव. आज देश स्वतंत्र झालाय, पंधरा ऑगस्ट आहे, देशाला स्वातंत्र्य भेटलं.
काय तुम्ही झाला का स्वतंत्र?
कमी कमी आजच्या दिवस तर माया माग नाट नको लाव. आजच्या दिवस तरी स्वातंत्र्य मला भेटू दे, स्वातंत्र्य राहू दे का.
काय झालं?
असं ज्या माझी मला स्वतःला वाटवते की बाबा आज देश खरंच स्वतंत्र झाला, कारण आज कोणाची किटकिट नाही, नाही लेकराची, बाळाची, नाही बायकोची.
मी काय केलंय तुम्हाला?
माया माग सकाळपासून हुटकान लावलं, मला वाटतं देश आजाद आहे का अं, स्वतंत्र झाला हीच कळा नाही. एवढा त्रास देते मला उठल्यापासून, हीच करा आणि तीच करा. रात्री म्हणली कंबरच हाय ठीक आहे सकाळ.
हा, चोळी नाही होय, नाही तर चोळी नाही.
हा ते दवाखान्यात नेतो म्हणलं की नाही म्हणली, त्याचा नाही फरक पडत म्हणले.
आय तुम्ही राहू द्या म्हणला, एका मिनिटाचा व्हिडिओ करून द्या, कमी पडतोय. घ्या तिकडे ते कॅमेरा.
हा, आज उद्याच्याला ही केलं तर उद्या डोक्यातलं वा काढायला लागेल. एवढा मी ही का कमी काय.
उद्या भाकरी करायला लावेल.
आज मला कुणी एकही काम सांगा नाही, निवांत झोपू द्या. देश स्वतंत्र झालाय. संध्याकाळ मी उठल्यानंतर खरंच वाटलं पाहिजे खरंच देश स्वतंत्र झाला, तर त्या दिवशी मला आराम भेटला. तुम्ही जर असं माया माग हुटकान आतापासून लावलं, मला नक्की का खोटं वाटेन. आज पंधरा ऑगस्ट ही विश्वास बसणार नाही माझा. असं काही माझ्या मागं त्रास द्यायचा नाही, काय करायचं नाही, मला आराम करू दे. चल माझं पाय चाप.
हा.